तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रामधील विविध संस्थेमध्ये ज्या काही जागा निघालेल्या आहेत त्याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर पहिली जॉब अपडेट आहे ती निघालेली आहे जीवनरेखा नागरी सहकारी पतसंस्था मर्या कराड या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, वसुली अधिकारी या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. पात्रता आहे BCom किंवा MCom झालेला आहे, MSCIT जर तुमचं झालेलं आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे 5 वर्षाचा अनुभव आवश्यक असणार आहे. पतसंस्था किंवा बँकेतील जर तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. एक जागा या पदासाठी आहे. क्लार्क या पदासाठी BCom आणि MSCIT जर तुमचं झालेलं असेल आणि 3 वर्षाचा तुमच्याकडे अनुभव असेल तर या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यांनी काय सांगितलेलं आहे, संस्थेत खालील जागा भरणे आहेत. इच्छुकांनी शनिवार दिनांक 19/4/2025 अखेर संस्थेत समक्ष अथवा व्हॉट्सअप नंबरवर अर्ज करायचा आहे. या ठिकाणी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कॉन्टॅक्ट करून तुम्ही डिटेल माहिती विचारू शकता किंवा डायरेक्टली तुमचा जो अर्ज आहे तो त्यांना व्हॉट्सअप सुद्धा करू शकता. त्यानंतर दुसरी जी जागा निघालेली आहे नांदेड जिल्ह्यामध्ये या जागा भरल्या जाणार आहेत. तुम्ही बघू शकता, व्यवस्थापनासाठी जिल्हा सेतू समिती संचलित स्पर्धा परीक्षा अभ्यासिका नांदेड येथील निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी तत्वावर 11 महिन्याच्या कालावधीसाठी पदसंख्या 1 ग्रंथपाल या पदासाठी भरती करायची आहे. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे, जर तुमच्याकडे ही जर खालील अर्हता असेल तर 15/4/2025 ते दिनांक 25/4/2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत संगणक कक्ष पहिला माळा जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे लेखी अर्ज कागदपत्राचे छायांकित प्रतीसह सादर करायचा आहे. एक जागा आहे ग्रंथपाल पदासाठी, एकत्रित मानधन या ठिकाणी 10,000 दिले जाणार आहे. शैक्षणिक पात्रता त्यांनी सांगितलेले आहे, मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी परीक्षा उत्तीर्ण व BLIB किंवा MLIB परीक्षा उत्तीर्ण, किमान 3 वर्षाचा अनुभव आवश्यक असणार आहे. जर तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. संबंधित उमेदवारांना मराठी इंग्रजी भाषा लिहिता वाचता येणे आवश्यक असणार आहे. अशा काही गोष्टी त्यांनी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत, बघू शकता. त्यानंतर या ठिकाणी दिलेला आहे, अर्जदाराची आवश्यक अर्हता तपासून मुलाखती घेतल्या जातील व मुलाखतीसाठी दिनांक व वेळ कळवण्यात येईल. मुलाखत घेऊन ग्रंथपाल जिल्हा सेतू समिती संचलित स्पर्धा परीक्षा अभ्यासिका नांदेड येथे पात्र उमेदवारांची निवड केली जाईल. सदर पदभरती बाबतचे सर्व अधिकार निर्णय जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष सेतू समितीचे राहतील. मुलाखतीच्या वेळेसाठी उमेदवारांनी नांदेड जिल्ह्याच्या नोटीस बोर्डवर व नांदेड जिल्ह्याच्या संकेतस्थळावरती पाहायचं आहे.
त्यानंतर दुसरी ही जी जाहिरात निघालेली आहे, महाराष्ट्र माजी सैनिक महामंडळ मरिया पुणे मेस्को या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. तर काय सांगितलेलं आहे ते आपण पहिल्यांदा इथे या ठिकाणी बघून घेऊया. महाराष्ट्र माजी सैनिक महामंडळ मरिया पुणे मेस्को मध्ये भारतीय संरक्षण दलातून निवृत्त झालेल्या माजी सैनिकांना खालील पदावर करार पद्धतीने नेमणुकीसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. जर तुम्ही माजी सैनिक असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. बाकी कुठलेही उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे, फक्त ह्याच पदांसाठी. पुढे आपण अजूनही पद बघणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करायचा आहे. तर लिपिक पदासाठी 4 जागा आहेत. मेस्को मुख्यालय पुणे या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. क्षेत्रीय कार्यालय नाशिक या ठिकाणी 1 जागा आहे. तर यासाठी शैक्षणिक पात्रता तुम्ही बघू शकता, उमेदवार सशस्त्र सेना दलातील निवृत्त JCO किंवा OR आणि विधवा युद्ध विधवा ज्यांचे वय 58 वर्षापेक्षा जास्त नसावे असं त्यांनी सांगितलेलं आहे. मराठी भाषेचे ज्ञान, बोलणे, लिहिणे, वाचणे तुम्हाला आवश्यक असणार आहे. अकाउंटिंग, MS office, Marathi आणि इंग्रजी टायपिंगचे मूलभूत ज्ञान अपेक्षित असणार आहे. सोबत प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. त्यानंतर आहे मेस्को पर्यवेक्षक या पदासाठी 5 जागा आहेत, बघू शकता. सांगलीसाठी 1 आहे, छत्रपती संभाजीनगर 1 जागा आहे, नाशिक 1, लातूर 1, अमरावती 1 अशा प्रकारे या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे उमेदवार सशस्त्र सेना दलातून निवृत्त JCO किंवा तत्सम पदाचा माजी सैनिक असावा, वय 58 वर्षापेक्षा जास्त नसावे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर तिसरी पोस्ट आहे स्टोअर कीपर सह कॅन्टीन आणि वसतिगृह पर्यवेक्षक या पदासाठी जागा आहेत, 1 जागा आहे. महासैनिक औद्योगिक वसाहत भोसरी या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. उमेदवार सशस्त्र सेना दलातून निवृत्त माजी सैनिक असावा व वय 58 वर्षापेक्षा जास्त नसावे, मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक असणे. त्यानंतर आहे वाहन चालक पदासाठी 1 जागा आहे, मुंबई क्षेत्रासाठी ही जागा निघालेली आहे. त्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे उमेदवार सशस्त्र सेना दलातून निवृत्त माजी सैनिक असावा, वय 55 वर्षापेक्षा जास्त नसावे असं त्यांनी नमूद केलेलं आहे. तर या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. पात्र उमेदवारांनी आपले अर्ज या कार्यालयात संपूर्ण माहितीसह ईमेलवर वा प्रत्यक्ष किंवा पोस्टाने दिनांक 21 एप्रिल 2025 पर्यंत पाठवायचा आहे. अर्ज करण्याचा नमुना मेस्को वेबसाईटवरती तुम्हाला पाहायला मिळेल. यांची ऑफिशियल वेबसाईट आहे, या वेबसाईटवरती तुम्हाला अर्जाचा जो काही नमुना आहे तो बघायला मिळेल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो डाउनलोड करून अर्ज हा करू शकता. ईमेल ID दिलेले आहेत या ठिकाणी, संपूर्ण क्षेत्रांचे या ठिकाणी ईमेल ID दिलेले हे बघू शकता.
त्यानंतर आहे Vidarbha credit cooperative society Brahmapuri या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. सेल्स ऑफिसर या पदासाठी 10 जागा आहेत. HSC उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. अनुभव जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला प्राधान्य दिले जाणार आहे. अनुभव जर नसेल तरी सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. वेतन 10 ते 13 हजारापर्यंत या ठिकाणी दिले जाणार आहे. अभिकर्ता या पदासाठी 15 जागा आहे. गाडी असणे आवश्यक असणार आहे. तुमच्याकडे बाईक असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. मानधन 5,000 ते 25,000 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी मानधन दिले जाणार आहे. रिसेप्शनिस्ट पदासाठी 3 जागा आहेत. हायस्कूल डिप्लोमा, चांगले संवाद कौशल्य, लेखी आणि तोंडी मूलभूत संगणक कौशल्यामध्ये प्रवीणता आणि ग्राहकांच्या चौकशीची हाताळण्याची आणि फोन कॉल व्यवस्थापित करण्याची क्षमता असणे आवश्यक असणार आहे. 5,000 या ठिकाणी रिसेप्शनिस्ट पदासाठी सॅलरी दिली जाणार आहे. पत्ता दिलेला आहे मूल रोड, जिओ ऑफिसच्या वर, सिंदेवाही ब्रांच. मुलाखत असणार आहे डायरेक्टली 21/4/2025 ला मुलाखत असणार आहे. या ठिकाणी त्यांनी 4 मेन्शन केलेला नाहीये, कदाचित चुकून झालं असावं. मुलाखतीची वेळ 10:30 असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. कॉन्टॅक्ट करून तुम्ही डिटेल माहिती विचारू शकता. डायरेक्टली इंटरव्ह्यू आहे. तुम्ही जर या लोकेशनला राहत असाल, तुम्हाला जर प्रायव्हेट नोकरी हवी असेल तर या ठिकाणी तुम्ही इंटरव्ह्यूला जा. त्यानंतर आहे Tadoba water park resort and farm, Nishti, taluka Pauni, जिल्हा भंडारा या ठिकाणी या जागा भरल्या जाणार आहेत. अभियंता पदासाठी 1 जागा आहे. डिप्लोमा सिव्हिलचा असणे आवश्यक असणार आहे. सुपरवायझर पदासाठी 1 जागा आहे. पदवीधर कोणत्याही शाखेचा असेल तर अर्ज करू शकता. मुलाखतीकरता येणाऱ्या उमेदवारांनी शैक्षणिक कागदपत्रासह स्वखर्चाने मुलाखत स्थळी उपस्थित राहायचं आहे. मुलाखत दिनांक दिलेली आहे रविवार दिनांक 20/4/2025 ला सकाळी 10 वाजता मुलाखत असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे. कॉन्टॅक्ट करून तुम्ही डिटेल माहिती विचारू शकता. मुलाखतीचे ठिकाण तुम्ही बघून घ्या. डॉक्टर नंदुरकर हॉस्पिटल, वैनगंगा शाळेजवळ, पवनी, जिल्हा भंडारा या ठिकाणी ह्या जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आहे job opening for JCB service engineer पदासाठी या ठिकाणी 20 जागा आहेत. ITI किंवा डिप्लोमा झाला असेल तर अर्ज करू शकता. सेल्स एक्झिक्युटिव्ह पदासाठी 10 जागा आहेत. ग्रॅज्युएशन आवश्यक असणार आहे. सर्व्हिस मॅनेजर पदासाठी 1 जागा आहे. BE किंवा डिप्लोमा झाला असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. ह्या वरील 3 पोस्टसाठी कोणत्याही प्रकारचा त्यांनी एक्सपिरियन्स सांगितलेला नाहीये. त्यानंतर आहे कम्प्युटर ऑपरेटर, टेलिकॉलर, रिसेप्शनिस्ट या पदासाठी 5 जागा आहेत. 1 वर्षाचा त्यांनी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. भेटण्याची वेळ 11 ते दुपारी 5 पर्यंत सांगितलेली आहे. तर या ठिकाणी लोकेशन तुम्ही बघू शकता, बरेच जिल्ह्यांमध्ये यांच्या शाखा आहेत. तर अकोला, चिखली, खामगाव, वाशिम, अमरावती, नांदेड, हिंगोली, परभणी अशा वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. जर तुमचं क्वालिफिकेशन हे असेल तर नक्कीच या ठिकाणी मुलाखतीसाठी जा. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळं दिलेलं आहे, या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर आहे सोने चांदीचे शोरूम करता ग्रॅज्युएट प्लस MSCIT certificate असणे आवश्यक असणार आहे. झालेल्या पुलगाव परिसरातील मुले मुली पाहिजेत, तर त्याच एरियामधील त्यांना मुलं आणि मुली या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. ऍक्च्युली सोने चांदीचे शोरूम आहे, यासाठी या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहे. पगार तुम्हाला त्या ठिकाणी कळवण्यात येईल. Vaishnav jewellers, Gandhi Chowk, Pulgaon, Wardha mobile number दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर आहे अकाउंटंटसाठी 2 जागा आहेत, स्त्री आणि पुरुष या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहेत. सेल्स एक्झिक्युटिव्ह पदासाठी 2 जागा आहेत, पुरुष प्रवर्ग या ठिकाणी भरला जाणार आहे. PDI टेक्निशियनसाठी 2 जागा आहेत. कॉम्प्युटरच्या अनुभवास प्राधान्य या ठिकाणी दिले जाणार आहे. प्रत्यक्ष बायोडेटासह तुम्हाला भेटायचं आहे. हरिसन्स होंडा, पत्ता नागपूर रोड, धुनीवाले मठाजवळ, वर्धा. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर आहे पार्ट टाइम एक्सपिरियन्स आवश्यक असणार आहे. पार्ट टाइम जॉब आहे. Computer teachers, operator, xerox operator अशा वेगवेगळ्या पदांसाठी नागपूर या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही जर नागपूरमध्ये राहत असाल तर कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर आहे वेल्डर आणि फिटर पदासाठी जागा आहेत. अनुभवी वेल्डर आणि फिटर आवश्यक असणार आहे. 20,000 प्रतिमाह या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे व हेल्परसाठी 12,000 प्रतिमाह सॅलरी दिली जाणार आहे. तर ऍड्रेस दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर आहे कार ड्रायव्हर या पदासाठी जागा आहेत. त्यानंतर हायड्रा ऑपरेटर या पदासाठी जागा आहेत. कॉन्टॅक्ट करून तुम्ही लोकेशन आणि जे काही डिटेल्स आहेत ते विचारू शकता. त्यानंतर आहे ट्रान्सपोर्ट ऑफिससाठी अकाउंटंटची या ठिकाणी आवश्यकता आहे. 2 जागा भरल्या जाणार आहेत. पात्रता संगणक ज्ञान व ग्रॅज्युएट असणे आवश्यक असणार आहे. सुपरवायझर पदासाठी 2 जागा आहेत. त्यानंतर आहे वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. Sant Achyut Maharaj heart hospital, Mardi road, Amravati या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत.
कन्सल्टंट, तर या ठिकाणी MBBS किंवा MD, DA या ठिकाणी असणे आवश्यक असणार आहे. दोन जागा आहे, अनुभव आवश्यक असणार आहे. नर्स पदासाठी या ठिकाणी 20 जागा आहेत, अनुभव आवश्यक असणार आहे. संगणक अभियंता BE computer पदासाठी एक जागा आहे. बायोमेडिकल इंजिनिअरिंगसाठी एक जागा आहे. इलेक्ट्रिकल वायरमॅन ITI साठी एक जागा आहे. अटेंडंट 12वी पास जर तुम्ही असाल तर तीन जागा आहेत, अनुभव आवश्यक असणार आहे. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपला बायोडेटा, शैक्षणिक व कामाचे अनुभव, ओरिजिनल व झेरॉक्स प्रमाणपत्रासह वर दिलेल्या पत्त्यावर दिनांक 17, 18 व 19 एप्रिल 2025 रोजी दुपारी 3 ते 5 दरम्यान हजर राहायचे आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही डिटेल माहिती विचारू शकता. तर या ठिकाणी आणखीन एक जागा निघालेली आहेत. वेल्डर पदासाठी electricians, car driver, helper, office boy, back office ladies staff या ठिकाणी वेगवेगळ्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. सॅलरी तुम्ही बघू शकता, 8,500 ते 16,500 पर्यंत या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. योग्यतानुसार या ठिकाणी ती डिसाईड केली जाणार आहे. अनुभवी helper, labour, supervisor, civil engineer या पदांसाठी जागा भरल्या जाणार आहेत. नागपूर या सिटीमध्ये या जागा भरल्या जाणार आहेत. कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन केलेला आहे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही डिटेल माहिती विचारू शकता.